पण खरंच काय सकाळी चाललो, आता चाललो ना, फार वाट लागली आहे चालून चालून. संकेतची तर लागलीच आहे, माझी पण लागली आहे. वरतून गरम पण एवढं आहे ना, पण गरम ते होणार हे ते फार चालत चालून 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 फार वाट लागली आहे. तर रामराम मंडळी, काय तुम्हाला माहितीच असेल की आपली काय गाडी खराब झालेली काल रात्री. तर सकाळी उठून स्टार्टर मारलेला पण चालू नाही आली. आपण चाललो चालतच. तर बघा संकेत पण आहे. आणि इथून आपण येत नव्हतो, इथं काय रस्त्याचं काम होतं आणि इथूनच चाललो आहे, चालतच चाललो म्हणून इथून चाललो आहे. आणि गरम पण एवढं होतं आहे ना, फुल फट्टे गरम होतं आहे. तरी जायचं आता चालत, काय करणार. बहादूरचा तिथं थांबला आहे. इथं रोडचं काम चालू आहे ना, म्हणून आपण इथून येत नव्हतो. ते मध्ये काय आहे, मध्ये गटर करतायत वाटतं पाणी जायला. आणि इथं काय आहे, साईडला दुकानं पण आहे तिकडं. इथं मंदिर आहे. माझ्या स्टेशनच्या इथं पोचलोय. हे बघा ऑफिसला पोचलोय आता आपण. आणि बघा यांच्या चहा पण पिऊन झाले. संकेत अर्धा साधण्यातच आहे, कालसारखा अर्धा साधण्यातच आहे. थोडा केवढं कवर झालाय बाई. आणि माल तर लावलाय, माल तर लावला. खाली फोटो घ्यायचा आपल्याला, फोटो बिटो काढूया चांगले. हा हाय मंडळी, तर आता आपण काय फोटो बिटो काढलेले सॅम्पलचे, फोटो बिटो पण काढून झाले. आता जेवायलाच बसणार आहे. आणि सकाळचे बघितलं असं गाडीने पण आपल्याला काय धोका दिला ना, चालत यायला लागलं म्हणून मी फुल स्लीव घालून आलो. याला इथं काय हे नाही, लब्बर पण नाही, म्हणजे टाईट नाही, ढिल्ला असतं येतो. पण असं खाली झोपलो ना, इथं इथं जाम दुखतं. काय आपला ॲप्सचा वर्कआउट चालू आहे, ॲप्स मारतोय ना जरा. बॉडी पूर्ण बाहेरचं तर सगळं बंद आहे आपलं, म्हणजे मंचुरियन बिंचुरियन इथं यांच्यावर कुठं बाहेर जायचं खायला ते सगळं बंद आहे. आता जेवायला बसणार आहे, सगळे हातबीत धुत आहेत. बहादूर तर बाहेर ॲड्रेस टाकतो जरा पार्सलवरती. प्रॉपर बाहेरचं सगळं जेवण बंद आहे आपलं, म्हणजे तेलकट बंद आहे. 2 महिने वर्कआउट नाही करायला, डायरेक्ट 2 महिन्यात कवर करायचं आहे सगळं बस. आणि हा आपला उदासी पोरगा उदासच आहे अजून पण. काय झालंय त्याला मला पण माहिती नाही, तुम्ही त्याला विचारा काय झालंय, तोंडातून बोलला तर बोलला होईल. बसलो आता आम्ही. हे बघा संकेतनी राईस आणलाय. हे काय आहे रे?
फॉर्च्यूनर लेकर आया था में।
कोबी,
पत्ता पत्ती
कोबी आणि आपण मेथीची भाजी, बाजरीची भाकर आणि राईस.
राईस।
सब्जी किसको चाहिए? दोघांना पाहिजे ना.
पार्सल पॅक केले आहेत, बहादूरभाई ॲड्रेस लिहित आहेत. आणि हा संकेत काय पार्सल शिवून इथं बसला आहे. आता हे पार्सल आपण काय गाडीवरती टाकायला जाऊया. संकेत भाई काय बोलतच नाही, उदासी चेहरा. त्याच्या हातात बघा, त्याच्या भावानी त्याला काय घालायला दिले, नजर नाही लागायला म्हणून. हा गप्प त्याला घालायला दिले, नजर बिजर लागन गाड्याला म्हणून. असं म्हणतात ना, हातात काळं घालायचं. आणि ते हातात तर माझा काढा आहे. क्या वो भेजने काय वो भी? अजून एक क्वालिटीचा पाठवायचा आहे. बहादूरबाईन ती लोक माल काढतायत, पूर्ण माल काढून. आता कामावरून सुटलो आहे, घरीच चाललो आहे. आणि एक काय सिंगल घेणारे आलेले आहेत, त्यांना जरा सिंगल पीस दाखवले, त्यांच्यामुळे लेट झालं. 8:30 वाजले आता. संकेत बघ आपला, संकेत आपला पुढं चाललो आहे. आणि सकाळी आलेलो ना तिथूनच चाललो आहे. काय दुसरीकडून जायचं झालं ना त्या साईडला ट्रॅफिक लय असतो, आले तिथूनच चाललो आहे. यांनी आतमध्ये लावला आहे धंदा, याचा धंदा तरी होतो का? आतमध्ये लावला आहे, बाहेर मार्केटमध्ये लावला बाहेर नव्हता. तर निघूया घरी, आलो तिथूनच चाललो आहे डबल आपण. त्याची चालून चालून फार हालत टाईट झाली आहे. घड्याळ नाही. हां, आपला विषय काय होता, संकेतचं काय आहे, चालून चालून फार हवा टाईट झाली आहे. थकला संकेत चालून चालून, वाट लागली फार संकेतची चालून. आज बाईकने येणारा पोरगा आज चालत चाललाय. तर नाही पण खरंच काय सकाळी चाललो, आता चाललो ना, फार वाट लागली आहे चालून चालून. संकेतची तर लागलीच आहे, माझी पण लागली आहे. वरतून गरम पण एवढं आहे ना, पण गरम ते होणार हे ते फार चालत चालून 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 फार वाट लागली आहे, वाट कसं वाट पूर्ण प्रॉपर. तशी गाडी नीट झाली आहे, बॅटरी उतरलेली आहे आपल्या गाडीची. बॅटरी काय आहे, चार्जिंग केली, 2 तास ठेवायला लागली, पप्पांनी केली, पप्पा लवकर आलेले म्हणून. आता उद्या तर गाडीनेच येणार आहे.